या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता एक प्रोमो आउट झालेला आहे. सायलीला असं काही सत्य समजलंय की त्यानंतर तिने आता मैनावती आणि सदाशिव या दोघांना पोलिसांच्या हवालीच केलेलं आहे. हो, सायलीला असं काय समजलंय आणि हे सत्य उलगडणारी कडी कोण आहे? कारण इतक्या वर्षापूर्वीचं सत्य हे समजण्यासाठी आता त्याच्यासोबत असलेलीच माणसं असायला पाहिजेत आणि ती माणसं म्हणजे दुसरी तिसरी कुणीही नसून प्रेक्षकांनो, ही आता आहेत ती म्हणजे प्रियाच्या सख्ख्या बहिणी. या बहिणीनेच प्रियाच्या आता मात्र इतक्या वर्षापूर्वीचं, जवळजवळ 25 एक वर्षापूर्वीचं काय सत्य असं उलगडलं की ज्याच्यामुळे सायलीने आपल्या आईवडिलांना DNA रिपोर्टची वाट न बघताच बाहेर काढलंय. हो प्रेक्षकांनो, DNA report फार उशिरा आलेले आहेत, पण त्याआधीच सायलीने आपल्या आईवडिलांना बाहेर काढलंय. नुसतंच बाहेर नाही काढलंय तर पोलिसांच्या हवाली केलंय. काय घडलंय की DNA report यायच्या आधी असं काय सत्य समजलंय, त्या तिघी बहिणींच्या तोंडून असं काय सत्य बाहेर आलंय ज्याच्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय, सविस्तर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, इथे आता चैतन्यने DNA report दिलेले आहेत. DNA report चैतन्यने दिल्यावरती अर्जुन थोडासा अस्वस्थ झालाय की कशा प्रकारे सायलीसोबत बोलायचं आहे, काय बोलायचं आहे. आणि त्यानंतर तो आता सायलीला भेटायला येतो आणि मध्यरात्री सायलीला तो उठवून आता इकडे देवखोलीच्या इथे घेऊन येतो आणि सायलीला खूपच चिंता वाटायला लागते. सायली म्हणते, काय झालं अर्जुन सर, तुम्ही असे का अस्वस्थ आहात? याच्यावरती अर्जुन सांगतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. ॲक्च्युली प्रेक्षकांनो, सायलीला वाटतं की अर्जुनला काही केस संदर्भात बोलायचं असेल आणि म्हणून ती आता म्हणते, बोला ना अर्जुन सर. असं म्हटल्यावरती ती आता अर्जुनला बोलायला बसवते. दोघं जण ज्या वेळेला बोलत असतात आणि त्याच वेळेला इथे आता अर्जुन म्हणतो, तू मला सांग, आपली एखादी आवडीची व्यक्ती किंवा जिच्यावरती आपण विश्वास ठेवतो ती व्यक्ती आणि ती आपल्यापासून दूर गेली किंवा तिचा आपल्याशी संपर्क तुटला तर आपल्याला काय वाटू शकतं? सायली म्हणते, मला असं वाटलं होतं की तुम्ही केसच्या संदर्भात काही गोष्टी बोलताय, पण आत्ता तुमच्या बोलण्यावरून माझ्या लक्षात येते की तुम्ही केस संदर्भात नाही बोलतात. अर्जुन सर, काय झालंय? असं म्हटल्यावरती अर्जुन आता काही बोलत नाही. पण प्रेक्षकांनो, आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये काय घडलंय हे थोडक्यामध्ये दाखवलं जातं. ॲक्च्युली हा प्रकार आपण आधीचा सीन बघितला, पण ज्या वेळेला प्रिया आणि तिच्या बहिणी या आता ज्या वेळेला रक्षाबंधन म्हणजे भाऊबीज सेलिब्रेट सगळेजण करत असतात त्यावेळेची घटना आता थोडीशी फ्लॅशबॅकमध्ये जाऊन आपण पाहूया की तिथे काय घडलं होतं. इकडे सगळेजण ज्या वेळेला आता भाऊबीज सेलिब्रेट करत असतात त्यावेळेला भाऊबीजेच्या वेळेला अश्विन उठून जातो आणि त्यानंतर सायली उदास होते. सगळेजण सायलीला समजवत असतात की तू नको उदास होऊस किंवा आता सगळं ठीक होईल. पण त्याच वेळेला प्रियाच्या बहिणी म्हणजेच या आता रिंकी, पिंकी, टिंकी खिदी खिदी हसायला लागतात आणि त्या सांगतात, म्हणजे हिला इतकं मोठं घर मिळून हिच्या नशिबातून तुसडेपणा काही जात नाहीये, लहानपणापासून ही हेच उपभोगते आहे. आणि हे वाक्य आता नेमकं सायलीच्या कानावरती पडतं प्रेक्षकांनो. पण त्यावेळेला सायली काही रिॲक्टच करत नाही, कारण कारण आता सायलीला या सगळ्यामध्ये आता ज्या काही गोष्टी आता घडल्यात त्यानंतर आपण आता काय रिॲक्ट करावं किंवा आपल्यासोबत काय घडलंय हे माहीत नसतं, या असं का हसतायत माहीत नसतं. आणि त्याच वेळेला आता इकडे मैनावती त्या दोघींना गप्प करते. ए, काय चाललंय तुमचं, तोंड जरा बंद ठेवाल का, असं म्हणत मग मात्र ती दोघींना गप्प करते. आणि त्यावेळेला ते म्हणतात, आमची तोंड कशाला बंद करतेस, लहानपणी काय केलं होतं हिच्यासोबत तुला माहीत नाहीये का, आता मारे पैसेवाली झाले म्हणून तुम्ही इथे आलायत, लहानपणी तर आता तिला तुम्ही विकूनच तर टाकलं होतं ना, असं म्हटल्यावर ती मैनावती एक धपाटा घालते आणि थोबाड बंद करशील का. यावरती सदाशिव म्हणतो, आलायत नाही ते 4 टाइमचं खायला भेटतंय ना ते खा, जितके दिवस राहायचं तो पाहुणचार घ्या आणि निघा, अतिशहाणपणा करू नका. यावरती ती सांगते, नाहीतर काय, तुम्ही काय केलंत आमच्यासाठी. अहो तिला इथे पण तीच उपेक्षा मिळते, तिचं नशीबच ते फुटकाय, त्याला ती तरी काय करणार. आता हे वाक्य नेमकं ऐकलेलं असतं सायली आणि आता इकडे अर्जुनने. सायली अर्जुन दोघांनी हे वाक्य ऐकल्यामुळे आता मात्र प्रेक्षकांनो खूप मोठा मालिकेमध्ये टर्न अँड ट्विस्ट आलेला असतो. आणि हा टर्न आणि ट्विस्ट इतका भयंकर आहे की आता सायलीने हे ऐकल्यानंतर तिला आता हे खरं आहे खोटं आहे या गोष्टी काही जाणवत नसतात. पण सदाशिव आणि मैनावती मात्र आता तो विषय टाळतात आणि त्यांना असं वाटतं की कुणीही हे ऐकलेलं नाहीये. पण सायलीला चेहऱ्यावरची उदासी कल्पना लगेच पकडते. काय झालं सायली, तुझा चेहरा का असा पडलाय? यावरती सायली म्हणते, काही नाही आई. आणि त्यानंतर मग आता सायली इकडे अर्जुनकडे पाहते. अर्जुनकडे पाहिल्यावरती आधीपासूनच अर्जुनला डाऊट तर असतोच की ही लोक आता कशी आहेत, काय आहेत, किंवा ही सायलीचे आई वडील असूच शकत नाहीयेत. आणि आता मात्र हा डाऊट क्लिअर होतो. त्यानंतर मग आता सगळ्यांनाच लक्षात येतं की सायली थोडीशी उदास आहे. सायली आता इकडे काहीच बोलत नाही आणि ती विचार करते का कोणास, पण या घटनेनंतर आता इकडे मला म्हणजे खूपच त्रास तिला व्हायला लागतो आणि ती विचार करायला लागते की काहीतरी गडबड आहे, यांनी लहानपणी मला विकली होती, मला का नाही काहीच आठवत आहे. आणि ह्या ज्या प्रकारे बोलतायत, ह्या बाई बोलते मैनावती आणि हा सदाशिव, मी तशी नाही आहे. बरं ह्या सगळ्या बहिणी, एक तरी बहीण माझ्यासारखी असेल, नाही नाही, आणि त्याच्यातूनच मला विकली हे तिला अजिबात सहन होत नाही. प्रेक्षकांनो लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे सदाशिव सारवासारव करायला लागतो आणि सदाशिव म्हणतो, काय गं सायले, काय झालं, काय इतकी उदास झालेस? काही आम्ही कुठे जात नाहीये बरं का, इथेच आहोत. आणि तुझ्या बहिणींना भेटून उदास झालीस का? अगं बहिणी कसल्या, काय पण बोलतात. असं म्हटल्यावर ती त्या आता सांगायला लागतात, नाहीये बाबा, आम्ही काय पण कशाला बोलू. म्हणजे तिचे भोग काय संपतच नाहीत लहानपणापासूनचे. परत हे वाक्य ऐकलं तर सदाशिव दोघ तिघींना पण सांगतो, चला निघा तुम्ही आता इथून, काय इथं खायची गरज नाही, तुम्ही आल्यामुळे सायली उदास झाले. आणि तो त्या तिघींना घालवून पाठवतो. आणि त्यानंतर आपण पाहिलं की अर्जुनने सॅम्पल दिलेले आहेत. आणि मग आता फ्लॅशबॅकमध्ये घडलेली घटना झाल्यावर ती सायली अर्जुनला आता रात्रीच्या वेळेला सांगते, अर्जुन सर मला कळलंय की तुम्ही असं माझ्याशी का बोलताय ते. यावरती अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती सायली सांगते, हेच ना की माझ्या आईवडिलांनी लहानपणी मला विकलं होतं, हे तुम्ही ऐकलं? यावरती अर्जुन म्हणतो मी ऐकलं नाहीये, फक्त तर मी ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे याची शहानिशा केली. मी चैतन्याला सगळ्या माणसांच्या इथे लावलं होतं. म्हणजे आता बबली ही मुलगी कुठे होती? तर ती होती एका अनाथ आश्रमाच्या आधी, म्हणजे मधुभाऊंच्या इथे येण्याच्या आधी ती आता एका बालसुधार गृहात होती. बालसुधार गृहात ती कुठे गेली, कुठून गेली? तर मी सगळा शोध काढला तर गुलाबबाईंच्या इथून गेली. तर त्या गुलाबबाईंना भेटलो आणि त्यावेळेला त्या गुलाबबाईंना मी म्हटलं की ही बबली तुमच्याकडे कशी आली? तर आता त्याच वेळेला त्यांनी मला सांगितलं की ही बबली म्हणजे तिच्या वडिलांनी टेलर होते, त्यांच्या 5 मुली होत्या, त्यांना 5 मुली सांभाळत नव्हत्या आणि म्हणून आता त्यांनी या सगळ्यामध्ये आता विकली, म्हणजे त्यांनी तिला विकली. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, म्हणजे त्या ज्या काही बहिणी माझ्या बोलत होत्या त्या खरंच खरं होतं. अर्जुन म्हणतो तू मला एक गोष्ट सांग, यातली एक तरी बहीण तुझ्यासारखी तुला वाटली का, किंवा एक तरी मुलगी तुला तुझ्यासारखी दिसली का? यावरती सायली म्हणते मी पण तोच विचार करते आहे की मला कळतच नाहीये की हे सगळं काय घडतंय ते. यावरती अर्जुन म्हणतो मी तेच सांगण्याचा तुला प्रयत्न करतोय, तुझ्यासारख्या मुलींना आता इकडे कोण का नाकारेल, का नाकारेल तू मला सांग. आणि या सगळ्यामध्ये त्यांनी तुला विकलंय, मला तर हे सगळं खरं वाटतच नाहीये. आणि त्यावरती सायली म्हणते अर्जुन सर मी पण खूप विचार केला आणि आता मी सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो काय? यावरती ती सांगायला लागते मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा म्हटलं होतं की मला ना कोणतीही नाती शोधायची नाहीयेत. माझ्या आईवडिलांनी लहानपणी मला नाकारलं, का नाकारलं माहीत नाहीये, का सोडून दिलं माहीत नाहीये, मी कसे दिवस काढले माहीत नाहीये. आणि त्यांनी आत्ता इथे येऊन माझ्यासमोर नाटक करतायत की आम्ही तुला शोधलं. अर्जुन म्हणतो तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय. जेव्हा आपली एखादी वस्तू जाते ना त्यावेळेला माणूस इतका हे होतो ना, वर्षानुवर्ष त्या आता चिंतेत असतो. तुला माहीत नसेल सायली, पण रविराज काका हे आता तन्वी मिळायच्या आधीपासून त्यांनी आता काय काय हाल अपेष्टा सहन केल्यात हे तुला माहीत नाहीये. आणि म्हणून मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की एखाद्याची एखादी गोष्ट हरवली तर तो माणूस आता ती मिळेपर्यंत जंग जंग पछाडतो किंवा तो माणूस या सगळ्यामध्ये आता इतका अस्वस्थ असतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले सिनियर. सिनियरने काय नाही भोगलं तुला माहिती आहे? कोणतं फंक्शन नाही, काही नाही, काही नाही, पण तुझे आई वडील तर मला तसं काही वाटलंच नाही. यावरती सायली सांगते, तोच तर फरक आहे ना आपल्या वागण्या वागण्यातला. खरं सांगायचं तर मला सुद्धा हा फरक जाणवलाय, पण आता मी एक निर्णय घेतलाय. यावरती अर्जुन म्हणतो, निर्णय? तुझा जो काही निर्णय असेल तो निर्णय तू आता जपून घे. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, आता माझा निर्णय झालेला आहे, जो काही माझा निर्णय असणार आहे तो मी जपूनच घेणार आहे. असं म्हणत आता इकडे सायलीचं ठरतं. मग त्याच वेळेला अर्जुनच्या हातामध्ये असलेल्या रिपोर्टच्या बद्दलचं सत्य मात्र तसंच राहतं. रिपोर्टच्या बद्दलचं सत्य काही बोललं जात नाहीये. आता इकडे सायलीच्या मनाने खूप मोठा प्रेक्षकांनो निर्णय घेतलेला आहे. आता तो निर्णय सायली मात्र एका वेगळ्याच पद्धतीने समोर आणताना दिसणार. आता दुसऱ्या दिवशी सायली आपल्या आईला भेटते. आईला भेटल्यावरती ती आता सांगायला लागते, आई काल जे काही माझ्या बहिणी बोलत होत्या त्याच्याबद्दल तू मला काही सांगू शकशील का? यावरती ती म्हणते, अगं मूर्ख आहेत त्या. यावर सायली म्हणते, काय काय करतात ग त्या? त्यावरती मैनावती आता जे काही सांगते ना प्रेक्षकांनो, त्याच्यावरून सायलीच्या मनामध्ये तिच्याबद्दल असलेला राग द्वेष इतका वाढतो. त्यावरती मग आता ती सांगते, काही नाही, एकीचं दिलं लग्न लावून. त्यावरती आता तिचं लग्न लावून दिलं म्हणजे काय, तो जरा तिचा नवरा होता ना, त्याने चार पैसे दिले आपल्याला आणि म्हणून, कारण आपण कुठून हे करणार, आणि तिचं लग्न लावून दिलं, पण तो पण भिकारीच, तो तिला धुणी भांडी करायला पाठवतो. आणि त्यावरती ती सांगते, आणि दुसरी ती रिंकी होती ती चटपटीत. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, ती रिंकी ना ती काय नाच गाण्याचे कार्यक्रम करते रात्रीचे कुठे जाऊन. आणि याच्यावरूनच प्रेक्षकांनो या आईला पैशाची हाव किती आहे, मुलींची काय अवस्था केली, मुलींना कुठच्या कुठच्या ठिकाणी कामाला पाठवते हे सायलीला समजतं. आणि त्यानंतर बाकी दोन बहिणींच्या बद्दल विचारलं असता एक सोनाली नावाची मुलगी जी आता पनवेलच्या बाहेर राहते, तिच्याबद्दल विचारल्यावरती आता इकडे लगेच सदाशिव म्हणतो, कसले विषय काढत बसलेस तू? यावरती सायली म्हणते, नाही मला कळलंच पाहिजे की माझ्या बहिणी कुठे असतात. आणि त्यानंतर मग आता सदाशिव थोडासा गडबडतो, काय झालं असेल एवढं ह्या पोरीला सगळं संशय करून घेण्यासाठी. तो म्हणतो, सायले अगं काय झालंय? यावर सायली म्हणते, आणि बाबा एक गोष्ट सांगा, मी कशी हरवले? मी 5 वर्षाची असताना हरवले की 7 वर्षाची असताना हरवले? मी इतके दिवस गायब होते तर तुम्हाला वाईट वाटलं की नाही वाटलं? इतक्या दिवसामध्ये तुम्ही मला शोधण्याचा प्रयत्न केलात की नाही केलात? असं म्हटल्यावरती आता सदाशिव गडबडतो. मैनावती म्हणते, काय ग तू इतके का प्रश्न विचारतेस? कारण ती सांगते, मला समजलंय की तुम्ही मला विकलं होतात. खरंच आता मैनावती चांगलीच प्रेक्षकांनो हडबडलेली आहे. आणि मैनावती आता मात्र काही बोलायच्या आतच इकडे तोपर्यंत लगेचच आता सायली म्हणते, मला समजलंय, मला समजलंय की तुम्ही मला विकलं होतात, मला सगळा प्रकार समजलाय, मला तुझ्या तोंडून ऐकायचंय, विकण्यापर्यंत मी काय केलं होतं? यावरती मैनावती म्हणते, अगं काय सांगू, 5 पोरी आणि त्यात तू अशी ही चंट, तू इतकी चंट होतीस ना की तू या सगळ्यामध्ये आम्हाला विकून खाल्लं असतंस आणि म्हणून म्हणून आम्हाला तुला विकावं लागलं. सायली म्हणते, आई मी काय केलं होतं असं? यावरती ती सांगते, काही नाही, चोऱ्या माऱ्या करायचीस घरात, पण भांडणं करायचीस म्हणून विकून टाकले गुलाबबाईला. सायली सांगते, आई तुझ्या इतकी नतद्रष्ट आई मी पाहिली नाही, 4 बहिणींना तर आता वेठीला धरलंसच पैशासाठी आणि मला विकलंस, इतकी विचित्र आई माझी असू शकतच नाहीये आणि यासाठी मला कोणतीही DNA taste करायची गरज नाहीये. मी आधीच तुला सांगते की या घरातून चालती हो, माझ्या घरात तुला थारा नाहीये. माझ्या सोन्यासारख्या संसारामध्ये आग लावणाऱ्या, माझ्या सोन्यासारख्या संसाराला वाट लावणाऱ्या आई वडिलांना मी इथे ठेवू शकत नाहीये. यावरती आता इकडे सदाशिव म्हणतो, काय बोलतेस तू पोरी? आणि त्याच वेळेला पूर्णाजी तिकडे येते आणि सायली काय निर्णय घेतलासा? सायली म्हणते, हो पूर्णाजी, मी यांच्यामुळे माझं कुटुंब उद्ध्वस्त कधीच होऊ देणार नाहीये आणि माझ्या कुटुंबाला कोणताही त्रास सुद्धा होऊ देणार नाहीये आणि याच कारणासाठी मी यांना इथून हकलती आहे. यांनी इथून आत्ताच्या आत्ता बाहेर जावं आणि त्याचमुळे मी यांना आत्ताच्या आत्ता इथून हकलते. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, सायली तुझा निर्णय तो म्हणजे ठीक आहे, तू तुझा निर्णय जो काही घेतलास ना तो निर्णय आता मात्र मला मान्य आहे, ठीक आहे, मी तुझ्या निर्णयाला सहमत आहे, पण पण अगं असं नको घालवूस, त्यांना काही पैसे दे आणि त्यानंतर जाऊ दे त्यांना. सायली म्हणते, नाही पूर्णाई, बिलकुल नाही, यांना याची शिक्षा मिळालीच पाहिजे. 5 वर्षाच्या मुलीला कोण सोडून देतं? रविराज काका त्यांची मुलगी शोधण्यासाठी जंग जंग पचाळत होते आणि माझे आईवडील मला विकतात, मला ही कल्पना सहन होत नाहीये आणि इतकंच नाही तर मी पोलिसांच्याच ताब्यात त्यांना देईन. असं सायली आता पोलिसांचं नाव काढल्यावर ती मैनावती सदाशिव घाबरतात की काही गरज नाहीये, आम्ही आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जातोय, तू आता आम्हाला काही करायची गरज नाहीये. यावरती आता इकडे लगेचच ते दोघं जण पळून निघून जातात. सायलीने प्रेक्षकांना दोघांची हक्कलपट्टी केले, पण आता काही नाटक करत हे दोघं जण पुन्हा घरात येणार का, येणाऱ्या भागातच कळणार.